कवितेचं नाव आहे चाड चातुर्याते जिणे. ओव्यांची भाषा त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे आहे, म्हणजे थोडीशी निराळी आहे, पण आपल्याला सहज कळू शकेल. काही काही शब्दांचे अर्थ मी सांगणार आहे. वेदशास्त्रांचा मथितार्थू, मराठिया जोडे फलितार्थू, तरी चतुरी परमार्थू का निघावा. चाड चातुर्याते जिणे. आता चाड म्हणजे भान या अर्थाने एखाद वेळेस तो शब्द वापरला असेल. चाड चातुर्याते जिणे यैसे बोलती स्याहाणे, स्याहाणे शहाणे, तरी येथेची ये परमार्थ खुणे ग्राहिक कान होआवे. धुळी आतील रत्न जरी भेटे न करिता प्रयत्न, तरी चतुरी येत्न का न करावा. जरी रुईची झाडी भरती मधाची या कावडी, तरी हिंडावयाची आडपाडी का पडो द्यावी. जरी हे आरुष बोल, आरुष परखड किंवा लाकट असा असावा अर्थ मला नक्की माहिती नाही, पण संदर्भावरून तसा वाटतोय. जरी हे आरुष बोल परी रोकडे ब्रह्मज्ञान हे नवल, तरी अवज्ञा कवन करील येथ विषयी. ऊस किरू दिसे काळा वर्तुळ, किरू म्हणजे वर्तुळ, ऊस किरू दिसे काळा परी घेपे रसाचा गळाळा, घेपे म्हणजे वेढणे. किरू दिसे काळा परी घेपे रसाचा गळाळा, तैसे आरुष बोल परी झळाळा दिसे विवेकाचा. माझी दुसरी कविता आहे आरती प्रभू यांची. कवितेचं नाव आहे सप्रेम द्या निरोप. तो एक वृद्ध माळी गेला पिकून आहे, तो एक वृद्ध माळी गेला पिकून आहे, निद्रिस्त शांत काय आता पडून आहे. गुंफून शेज त्याची हळुवार पाकळ्यांनी, गुंफून शेज त्याची हळुवार पाकळ्यांनी, हा वेल मोगऱ्याचा पाने मिटून आहे. अंगावरी कळ्यांची पसरून शाल गेला, अंगावरी कळ्यांची पसरून शाल गेला, सारा गुलाब आथा रोखून श्वास आहे. जाळी जुळी बसून कोण्यात दूर कोठे, अस्फुट गीत मंद हुरहुर बोलत आहे. वनवेळू वाजत आहे एकांत कीर्त ऐसा, वनवेळू वाजत आहे एकांत कीर्त ऐसा, माळीच कै अखेरी निश्वास टाकत आहे.
वाजून मेघ जातो घननीळ असा विरून, सर्वत्र तो भरून गंभीर नाद आहे. बोले अखेरच येतो, खूप महत्वाचं आहे. बोले अखेरच येतो, आलो इथे रिकामा. बोले अखेरच येतो, आलो इथे रिकामा, सप्रेम द्या निरोप, बहरून जात आहे, बहरून जात आहे. तिसरी कविता मी घेतली आहे बासी मर्ढेकर यांची. कवितेची सुरुवात ऐकल्यावर आपल्याला वाटतं की एखादी प्रार्थना असेल, परंतु पुढे जे त्याला विनोदी वळण मिळतं किंवा वास्तववादी वळण मिळतं ते खूप ऐकण्यासारखं आहे. कवितेचं नाव आहे देवाजीने करुणा केली. देवाजीने करुणा केली, भाते पिकुनी पिवळी झाली. इथपर्यंत ठीक आहे. पुढे देवाजीने करुणा केली, सकाळ नित्याचीही आली, जणू पायाने चित्त्याच्या अन रस्ता झाडी झाडूवाली. घराघरातील चूल पेटली, घराघरातील चूल पेटली, चहा उकळूनी काळा झाला. जरा चढविता दुसरे भांडे, भातही शिजूनी होईल पिवळा. देवाजीने करुणा केली, रोजचीच पण बसही आली, जणू पायाने हरणीच्या अन शिरस्त्यातली कामे झाली. घरी परतता भाजीवाली समोर दिसली, घरी परतता भाजीवाली समोर दिसली, भरली थैली दो दिडक्यांची कडू दोडकी, जरी पिकुनी झाली पिवळी. उजाडता जे उजाड झाले, झोपी गेले मावळता ते. उजाडता जे उजाड झाले, झोपी गेले मावळता ते. करील जर का करुणा देव, बिचकुनी होतील हिरवी भाते. करील जर का करुणा देव, बिचकुनी होतील हिरवी भाते. माझी एक शेवटची कविता मी वाचणार आहे, शंकर वैद्य यांची आहे. एक वेगळाच विषय घेऊन गमतीशीर केलेली कविता आहे. कवितेचं नावच आहे कवितेचे अत्तर. बघ्या आमुचा खरा बहादर, शोध लावण्यामध्ये तत्पर, डोके लढवून तयाने बनवियले कवितेचे अत्तर. निसर्ग कविता हिरवे अत्तर, निसर्ग कविता हिरवे अत्तर, जरा लावता त्याचा पाया, आनंदी आनंद गडेके मुले लागली क्षणात गाया. वत्सल कविता, वत्सल कविता सफेद अत्तर, जरा चोळता हातावरती, आईची काढून आठवण, मुले आईच्या कविता गाती.
देशभक्तीचे अत्तर पिवळे, देशभक्तीचे अत्तर पिवळे, हवेत थोडे जरा उधळले, शिवरायांचे तानाजीचे तोच पवाडे सुरू झाले. आणि एकदा गंमत झाली, आणि एकदा गंमत झाली, शिक्षक नव्हते आले म्हणून. नेहमीच. आणि एकदा गंमत झाली, शिक्षक नव्हते आले म्हणून, लाल लाल क्रांतीचे अत्तर क्षणात आला बग्या घेऊनी. लावताच ते जहाल अत्तर वर्गामधली मुळे उसळली. लावताच ते जहाल अत्तर वर्गामधली मुले उसळली. गरजा जय जयकार क्रांतीचा गरजत मैदानात उधळली. मैदानावर प्रचंड मोर्चा, मैदानावर प्रचंड मोर्चा, शिक्षक सारे आले धावून. तोच बग्याने केली युक्ती भक्तिरसाचे अत्तर काढून. तोच बग्याने केली युक्ती भक्तिरसाचे अत्तर काढून. जरा फवारा त्याचा उडता मुले क्षणातच भाविक बनली. जरा फवारा त्याचा उडता मुले क्षणातच भाविक बनली. विठ्ठल विठ्ठल करीत दिंडी शांतपणे वर्गात प्रगटली. चमत्कार हा कसा झाला कुणासही ते कळले नाही. चमत्कार हा कसा झाला कुणासही ते कळले नाही. बग्या हसला, मीही हसलो, म्हटले करूया नवीन काही. अभ्यासाला मुले लागली, येई बग्याचा पहिला नंबर. अभ्यासाला मुले लागली, येई बग्याचा पहिला नंबर. कारण त्याला मीच लाविले गुपचूप अभ्यासाचे अत्तर. कारण त्याला मीच लाविले गुपचूप अभ्यासाचे अत्तर. धन्यवाद.